राम आहे. मित्रांनो, 3 महिन्यापूर्वी सुभाष खैरनार सर चासनळवाडी यांना आपण हे संजीवनी ज्यूस आणि शुगर फ्री लोशन त्यांना दिलं होतं, कारण त्यांना मागच्या 5 ते 7 वर्षापासून डायबिटीस आहे आणि त्यांची शुगर 250 प्लस असायची आणि तसेच त्यांना त्या शुगरमुळे डोळ्याचा नंबर लांबचा आणि जवळचा दोन्ही होता. त्या दोन्ही गोष्टींमध्ये त्यांना जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. आपण आता त्यांच्या तोंडूनच ऐकू. सर, सांगा.
नमस्कार, मी सुभाष खैरनार. मी हे दोन्ही प्रोडक्शन वापरितो 3 महिन्यापासून. 3 महिन्यापूर्वी आपली शुगर 250 275 असायची, 4 गोळ्या असायच्या शुगरच्या. परंतु हे घेतल्यानंतर माझ्या गोळ्या 50% म्हणजे निम्म्या कमी झाल्या. त्याच्यानंतर जो माझी नंबर जवळचा नंबर आलेला होता डोळ्यांचा, तर तो आता एकदम झिरो आहे. त्याच्यामुळे हे दोन्ही फायदे या प्रोडक्शनला चांगले झाले मला.
बघा मित्रांनो, जबरदस्त असा शुगरवर आलेला रिझल्ट आणि चष्म्याचा जवळचा जो नंबर आहे तो 100% म्हणजे झिरो झालेला आहे.
हा, 100% गायब झाला.
हा, गायब झाला. म्हणजे असा जबरदस्त असा त्यांचा रिझल्ट आलेला आहे. तर खैरनार साहेब, हे लोकांनी वापरलं पाहिजे का शुगरसाठी?
वापरलंच पाहिजे, वापरून पहा एकदा.
आणि ज्याला चष्म्याचा नंबर आहे ते पण वापरू शकता.
नक्कीच त्या औषधांचा फायदा घेतला पाहिजे सगळ्यांनी.
धन्यवाद.